देशभरात बंजारा समाजाला अनुसूचित जाती SC अथवा अनुसूचित जमाती ST वर्गातील आरक्षण असताना केवळ महाराष्ट्रात विमुक्त जाती VJ म्हणून आरक्षण आहे. त्यामुळे शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीत महाराष्ट्रातील बंजारी समाज मागास राहिला आहे. या समाजाला ST आरक्षण लागू करावं या मागणीसाठी बंजारा समाज बांधवांनी एकजुटीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. मंगळवारी सकाळी 11 वाजता नेहरू नगर येथील संत सेवालाल चौकामधून मोर्चाला सुरुवात झाली. अशोकनगर, जुना विजापूर नाका, धर्मवीर संभाजी महाराज तलाव, पत्रकार भवन मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. त्या ठिकाणी मोर्चाचं सभेमध्ये रूपांतर झालं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शिष्टमंडळाद्वारे विविध मागण्यांचं निवेदनही देण्यात आलं. या मोर्चात समाजबांधव, बंजारा भगिनी पारंपरिक वेशभूषेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मोर्चात आमदार राजेश राठोड, माजी खासदार हरिभाऊ राठोड, माजी आमदार देवानंद चव्हाण, ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष बापूराव राठोड, राष्ट्रीय बंजारा सेना अध्यक्ष देवीदास राठोड, राष्ट्रीय गौर सिकवाडीचे अध्यक्ष संदेश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. हैदराबाद गॅझेटच्या नोंदणीनुसार बंजारा समाजाला ST आरक्षण मिळेपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार करण्यात आलाय. समाजातील सुशिक्षित युवकांनी राजकीय पक्ष व संघटना पलीकडे एकत्र येऊन या लढ्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन गोर बंजारा आरक्षण कृती समितीकडून करण्यात आलंय. या मोर्चात सुभाष चव्हाण, अलका राठोड, मोतीलाल चव्हाण, प्राध्यापक भोजराज पवार, युवराज राठोड, विजय राठोड, मोतीराम राठोड, अश्विनी चव्हाण, मेनका राठोड, प्रेमसिंग राठोड, मिथुन चव्हाण आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.